नॉयलॉन मांजा वापराविरोधी जनजागृती. माणसांसह पशुपक्षी यासाठी जीवघेण्या ठरत असलेल्या नायलॉन मांजाचा वापर टाळण्यासाठी एका दैनिकाने हाती घेतलेल्या जनजागृती मोहिमेअंतर्गत येथील कर्मवीर रावसाहेब थोरात हायस्कूल येथे विद्यार्थ्यांमध्ये नायलॉन मांजा वापराविरोधात जनजागृती करीत विद्यार्थ्यांना नायलॉन मांजाचा वापर न करण्याबाबत प्रतिज्ञा देण्यात आली. अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेल्या मकर संक्रांतीमुळे बाजारात पतंग मांजा खरेदी करणाऱ्यांची रेलचेल वाढली आहे. कोंबडीसारखा गळा कापला जावा असे तीक्ष्ण स्वरूप मांजाला प्राप्त असते. त्यामुळे मांजा खरेदी विक्रीवर बंदी आहे. असे असले तरी मांजामुळे नित्याच्या माणसे व पशुपक्ष्यांना जीवघेणी इजा होण्याच्या घटना घडतच आहेत. याच पार्श्वभूमीवर दैनिक सकाळने नायलॉन मांजा वापराविरोधात जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. या पार्श्वभूमीवर वणी येथील KRT high school येथे विद्यार्थ्यांमध्ये जागृती करण्यात आली. मनुष्यासह पशुपक्ष्यांची जीवितहानी टाळण्यासाठी जीवघेण्या नायलॉन मांजा वापरू नका, मांजा विक्री व खरेदीस बंदी असल्याची माहिती दैनिक सकाळचे बातमीदार दिगंबर पाटोळे यांनी विद्यार्थ्यांना दिली. तसेच विद्यार्थ्यांसह मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ यांनी हायस्कूलचे शिक्षक SJ Suryavanshi यांनी दैनिक सकाळमधील नायलॉन मांजा विरोधी प्रतिज्ञा दिली. यावेळी प्रवीण दोशी, अनिल गांगुर्डे, शामराव सोनवणे, दुर्गेश दायमा, गोविंद थोरात, नामदेव पैठणे, किशोर बोरा, सागर मोर, मुख्याध्यापक RD Gaikwad, SG Suryavanshi, GB Ugale तसेच श्रीमती SS Adke, SA Purkar तसेच संजय कड आदींसह शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी शामराव सोनवणे, दिंडोरी.
माझ्या पाठीमागे प्रतिज्ञा म्हणायची सर्वांनी. मी नायलॉन मांजा वापरणार नाही. मी अशी प्रतिज्ञा करतो की नायलॉन मांजा हा जीवघेणा आहे. त्यामुळे अनेकांच्या जीवावर बेतले. पशु पक्षी यांच्या जीविताला धोका उत्पन्न होतो. अनेकांना नायलॉन मांजामुळे जीव गमवावा लागतो. मनुष्यासह प्राणी मात्रांना घातक घातक ठरणारा हा मांजा दुसऱ्याच्या जीवाला फास आहे. पर्यावरणाचा ऱ्हास करीत आहे. जीवनाला धोका उत्पन्न करीत आहे. पतंग उडविण्याचा आनंद घेत असताना इतरांच्या जीवनाला उद्ध्वस्त करणारा हा नायलॉन मांजा मी कधीही वापरणार नाही. इतर कोणी त्याचा वापर करीत असेल तर त्याला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करेन. समाजातील अन्य घटकांना नॉयलॉन मांजा वापरण्यापासून प्रवृत्त करेल आणि त्याचे प्रबोधन करेल, अशी मी प्रतिज्ञा घेत आहे व त्याचे मी पालन करेन. जय हिंद.